सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकिस्तानला मंजूर केलेल्या आर्थिक मदतीचा फेरविचार करावा असं संरक्षण मंत्र्यांचं आवाहन. जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम आणि पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दलांच्या संयुक्त मोहिमांमध्ये 6 दहशतवादी ठार. तुर्कीयेमध्ये इस्तंबूल इथं रशिया आणि युक्रेनच्या शिष्टमंडळाची बैठक सुरू. सन 2023चा ज्ञानपीठ पुरस्कार संस्कृत पंडित जगद्गुरू रामभद्राचार्य यांना प्रदान. आणि महाराष्ट्रात संपूर्ण आठवडा पावसाचा. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकिस्तानला मंजूर केलेल्या आर्थिक मदतीचा फेरविचार करावा असं आवाहन संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केलं आहे. ते आज गुजरातमध्ये भुज इथल्या वायुसेना तळावर जवानांना संबोधित करत होते. नाणेनिधीनं दिलेल्या मदतीचा मोठा भाग दहशतवादी कारवायांवर खर्च होण्याची शक्यता असल्याचं ते यावेळी म्हणाले. ऑपरेशन सिंदूरमधल्या वायुसेनेच्या कामगिरीची त्यांनी यावेळी प्रशंसा केली. पाकिस्तानशी केलेली शस्त्रसंधी म्हणजे लष्करी कारवाईला पूर्णविराम नसून केवळ अल्पविराम आहे. वारंवार गुन्हे करणाऱ्या सराईत गुन्हेगारांवर जसं पोलीस लक्ष ठेवून असतं, पाकिस्ताननं पुन्हा काही आगळीक केली तर त्यांना आपलं सैन्यदल धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा इशारा संरक्षण मंत्र्यांनी यावेळी दिला. जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम आणि पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दलांच्या 2 संयुक्त मोहिमांमध्ये 6 दहशतवादी ठार झाले आहेत. भारतीय लष्कर, केंद्रीय राखीव पोलीस दल आणि पोलिसांनी श्रीनगर इथं घेतलेल्या संयुक्त वार्ताहर परिषदेत आज ही माहिती दिली. दोन्ही मोहिमा 48 तासात यशस्वीपणे पूर्ण झाल्या असून त्यात आपल्या सुरक्षा दलांची जीवितहानी झाली नसल्याचं लष्करी अधिकाऱ्यांनी सांगितलं. सर्व सुरक्षा दलांमधला समन्वय आणि स्थानिक नागरिकांचं सहकार्य या मोहिमेत महत्त्वाचं ठरलं असंही लष्करी अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. तुर्कीयेमधल्या इस्तंबूल इथं रशिया आणि युक्रेनच्या शिष्टमंडळाची आज बैठक सुरू असून ही दोन्ही देशांमधली गेल्या 3 वर्षांमधली पहिली बैठक आहे. युक्रेनच्या शिष्टमंडळाचे नेतृत्व संरक्षण मंत्री रुस्टम उमरोव्ह करत असून रशियाच्या शिष्टमंडळाचं नेतृत्व अध्यक्षांचे सहाय्यक व्लादिमीर मेडिन्स्की करत आहेत. भविष्यात होणाऱ्या दोन्ही देशांच्या अध्यक्षांच्या बैठकीसाठी पूर्वपीठिका तयार करण्याचं काम या बैठकीत होत आहे असं तुर्कीचे परराष्ट्रमंत्री हाकान फिदान यांनी म्हटलं आहे. ते या बैठकीचे अध्यक्ष आहेत. या बैठकीच्या आधी अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबियो नाटो देशांच्या बैठकीत सहभागी होऊन इस्तंबूल इथं पोहोचले आहेत. अमेरिका आणि रशियाच्या प्रतिनिधींमध्येही एक छोटी बैठक नुकतीच पार पडली आहे.
ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याचा सन्मान आणि शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी भाजपातर्फे देशभरात तिरंगा यात्रा सुरू आहे. 23 मे पर्यंत ही यात्रा सुरू राहणार आहे. नागपूरमध्ये कामठी इथं आज महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत तिरंगा यात्रा काढण्यात आली. यात्रेच्या सुरुवातीला बावनकुळे यांनी मुख्य चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली. देशातली 140 कोटी आणि महाराष्ट्रातली 14 कोटी जनता भारतीय सैन्याच्या पाठीशी आहे, असं बावनकुळे यावेळी म्हणाले.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लोक सहभागी झाले आहेत. सर्व समाजाचे, सर्व धर्माचे लोक या ठिकाणी तिरंगा रॅलीमध्ये आहे. MAHARASHTRAत 1,500च्या वर तिरंगा रॅलीचं आयोजन झालं आहे आणि काल MUMBAIमध्ये माननीय देवेंद्र फडणवीस यांनी तिरंगा रॅली केली, यात्रा केली. सोबतच सिंदूर यात्राही आमच्या महिला बहिणी या MAHARASHTRAत काढतात आहे.
सोलापूर शहरात देखील आज तिरंगा रॅली काढण्यात आली. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते अशोक चौकातल्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रॅलीचा प्रारंभ करण्यात आला. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर इथं तसंच जालना जिल्ह्यातल्या अंबड आणि बदनापूर शहरातही भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. जळगाव शहरातही तिरंगा यात्रा काढण्यात आली. यावेळी सचिन नारळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
अत्यंत जाज्वल्य असे राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रनिष्ठा ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून उभ्या जगाने अनुभवली आणि याकरता तिन्ही सेनादले आणि सशस्त्र दले, गुप्तहेर संस्था आणि संबंधित सर्व हे अभिनंदनास पात्र आहेत.
बुलढाण्यातले माजी सैनिक सुभेदार दिवाकर फंदाट यांनी ऑपरेशन सिंदूरबाबत आपली प्रतिक्रिया दिली.
Pakistan direct face to face लढाई करू शकत नाही. पाकिस्तान जे आहे त्यांचे आतंकी पाठवून हे जे लॉन्च पॅड आहे बहावलपूर, मुरीदके, POKच्या जवळजवळ टेररिस्टचे कॅम्प चालतात. कॅम्प चालल्यामुळे कसं हे जे झालेलं आहे, आमची इंडियन आर्मी एवढी स्ट्रॉंग आहे आजच्या याच्यामध्ये, त्यांना कोणत्याही परिस्थितीत आम्ही हरू शकतो. आपल्याशी इंडियन आर्मीशी ते जिंकू शकत नाही. आमचा एक एक जवान त्यांना 10-10 जवानांशी भारी आहे.
ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाच्या विरोधात भारताची भूमिका पटवून देण्यासाठी विविध देशांना सर्वपक्षीय शिष्टमंडळ पाठवण्याचा विचार सरकार करत आहे. या शिष्टमंडळात सत्ताधारी आणि विरोधी पक्षांच्या खासदारांचा समावेश असणार आहे. संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी याविषयी CONGRESSचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी चर्चा केल्याचं CONGRESS नेते जयराम रमेश यांनी वार्ताहरांना सांगितलं. पुढल्या आठवड्यापासून ही शिष्टमंडळं विविध देशात जाणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIच्या AirNews_Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
संस्कृत भाषापंडित जगद्गुरू रामभद्राचार्य आणि उर्दू कवी गुलजार यांना 2023 सालचा ज्ञानपीठ पुरस्कार घोषित करण्यात आला आहे. नवी दिल्लीत विज्ञान भवनात आज झालेल्या 58व्या ज्ञानपीठ पुरस्कार वितरण समारंभात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या साहित्यविषयक पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. यावेळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दोन्ही पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन केलं. समाजाला जागृत करून एकत्र आणण्याचं महत्त्वाचं काम साहित्य करतं. 19व्या शतकाच्या समाज प्रबोधनाच्या काळापासून 20व्या शतकातल्या स्वातंत्र्य लढ्यापर्यंत लेखक आणि कवींनी समाजाला एकत्र आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यावेळी म्हणाल्या. आपल्या साहित्यसेवेचा योग्य सन्मान झाल्याची भावना यावेळी जगद्गुरू रामभद्राचार्य यांनी व्यक्त केली. उर्दू कवी गुलजार प्रकृती अस्वास्थ्यामुळे समारंभाला उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु या पुरस्काराबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. गेल्या 24 तासात संपूर्ण MAHARASHTRAत तुरळक ठिकाणी पाऊस पडला. कोकणात तुरळक ठिकाणी कमाल तापमानात किंचित वाढ तर तुरळक ठिकाणी किंचित घट झाली. मध्य MAHARASHTRAत आणि मराठवाड्यात काही ठिकाणी कमाल तापमानात घट झाली. राज्याच्या चारही विभागांमध्ये पुढचा आठवडाभर तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा, विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. देशाच्या वस्तू आणि सेवा निर्यातीत गेल्या वर्षीच्या तुलनेत 12.7 टक्क्यांची वाढ झाली असल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं सांगितलं आहे. गेल्या महिन्यात 73 अब्ज 80 कोटी डॉलर्सची निर्यात करण्यात आली. मागच्या वर्षी याच काळात 65 अब्ज 48 कोटी डॉलर्स इतकी निर्यात झाली होती. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं संकलित केलेल्या आकडेवारीनुसार देशाच्या वस्तू निर्यातीत या महिन्यात 9.3 टक्क्यांनी वाढ होऊन ती 38 अब्ज 49 कोटी डॉलर्स झाली आहे. एप्रिलमध्ये देशाची एकूण वस्तू आणि सेवांची आयात 82 अब्ज 45 कोटी असून मागील वर्षीच्या तुलनेत ती 15.72 टक्क्यांनी वाढली आहे. भारताच्या परकीय चलनसाठ्यात गेल्या आठवड्याच्या अखेरपर्यंत 455 कोटी डॉलर्सची भर पडल्यानं तो 69,060 कोटी डॉलर्सवर पोहोचला आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेनं जारी केलेल्या आकडेवारीनुसार गेल्या आठवड्यात परकीय चलन मालमत्ता 19 कोटी 60 लाख डॉलर्सनं वाढून 58,130 कोटी डॉलरपेक्षा जास्त झाली आहे. सोन्याच्या साठ्यात 450 कोटी डॉलर्सची वाढ होऊन ती एकूण 8,633 कोटी डॉलर्सवर पोहोचली आहे. BCCI अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं इंग्लंडच्या दौऱ्यासाठी महिला संघाची घोषणा केली आहे. 28 जून ते 22 जुलै या दरम्यान हा दौरा होणार आहे. या दौऱ्यात दोन्ही संघांदरम्यान 5 T20 तर 3 एकदिवसीय क्रिकेट सामने खेळवले जाणार आहेत. या दोन्ही प्रकारच्या सामन्यासाठी भारतीय संघाचं कर्णधारपद हरमनप्रीत कौर हिच्याकडे तर उपकर्णधारपद स्मृती मंधाना हिच्याकडे असणार आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकिस्तानला मंजूर केलेल्या मदतीचा फेरविचार करावा असं संरक्षण मंत्र्यांचं आवाहन. जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम आणि पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दलांच्या संयुक्त मोहिमांमध्ये 6 दहशतवादी ठार. तुर्कीयेमध्ये इस्तंबूल इथं रशिया आणि युक्रेनच्या शिष्टमंडळाची बैठक सुरू. सन 2023चा ज्ञानपीठ पुरस्कार संस्कृत पंडित जगद्गुरू रामभद्राचार्य आणि उर्दू कवी गुलजार यांना प्रदान. आणि महाराष्ट्रात संपूर्ण आठवडा पावसाचा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं.